आज त्यांचा व्यवसाय सर्वदूर पोहोचला आहे.
माझं लग्न नऊ मार्च एकोणीसशे शहाण्णव साली झालं. लग्न झाल्यानंतर घरात माझे मिस्टरच करते होते. आमचं पूर्ण कुटुंबाचा भार त्यांच्यावर होता. मलाही कधी म्हणजे असं वाटायचं का बाबा आपण थोडंफार शिकलेलो काहीतरी करावं, पण शेती सोडून काही येतही नव्हतं. मी दोन हजार सोळा पर्यंत गृहिणी म्हणूनच होते. चूल आणि मुले ह्याच्या पलीकडं कधी म्हणजे असं बाहेर निघायचंच माहिती नव्हतं.
आशाताईंच्या व्यावसायिक प्रवासाला खरी कलाटणी मिळाली ती उमेद अभियानाच्या माध्यमातून मिळालेल्या त्यांच्या पहिल्या मोठ्या ऑर्डरमुळे. या एका ऑर्डरने त्यांना यशाच्या दिशेने नेले आणि त्यांचे स्वप्न सत्यात उतरवले.
आमच्या तहसील कचेरीतून ऑर्डर भेटली जेवणाची, तर जवळजवळ ती माझी शहाण्णव हजार किंवा एक लाखापर्यंतची ऑर्डर होती. आणि ते पैसे मला ज्यावेळेस भेटले त्यावेळेस तो वेगळाच आनंद होता. असं वाटलं की नाही का आता मात्र मुलांची शिक्षण व्यवस्थित होणार. आणि त्या सहकार्यातून म्हणजे माझी खूप इच्छा होती, मला स्वतःला शिक्षण घ्यायचं होतं, पण ते घेता नाही आलं. तर मला वाटत होतं माझ्या मुलांनी खूप शिकावं आणि त्यासाठी माझ्या मुलांचं शिक्षण खूप चांगलं करण्याची जिद्द होती माझी. तर मी मुलांना ह्याच माध्यमातून म्हणजे पैसा कमवून आम्ही दोघं नवरा बायकोंनी शिक्षणही चांगलं दिलं, वळणही चांगलं लागलं. आणि आत्ता पण माझ्या मुलांचा खूप सपोर्ट आहे मला या व्यवसायासाठी. मग असं हळूहळू नाही का प्रसिद्धी होत गेली आमच्या जेवणाची. आणि बरेच म्हणजे असे विविध प्रकारचे प्रदर्शन केलेत. भीमथडी जत्रा असेल, के व्ही के असेल बारामतीचं, किंवा मग पुणे सरस, सावित्री दख्खन जत्रा, परत आता इथे वाशीला असे भरपूर मोठमोठ्या प्रदर्शनामध्ये मी स्टॉल लावते आणि ऑर्डरही जेवणाचे भेटतात. बहुतेक करून आम्हाला पुण्यातून बऱ्याच लोकांचा प्रतिसाद असा आहे की मासवडी खायची तर आशाताईंच्याच हातची. त्याच्यामुळे बरेच फॅमिली ग्रुप किंवा फ्रेंड ग्रुप असे आमच्याकडे घरी पण जेवायला येतात. अगदी भारतीय बैठक म्हणून शेतामध्ये लोक जेवायला बसतात आमच्याकडे येऊन. ह्याच्यातून माझ्याकडे जवळजवळ चार ते पाच महिला कामाला असतात, त्यांनाही मी रोजगार उपलब्ध केलेला आहे. सातशे सहाशे म्हणजे कामानुसार त्यांनाही रोज भेटतो माझ्याकडनं. त्यांचंही सहकार्य खूप छान असतं माझ्यासाठी. आणि आमचे वार्षिक उलाढाल जवळजवळ अठरा एकोणीस लाखापर्यंत तर नक्कीच जाते. तर असं वाटतंय मला स्वतःलाच की मी आता स्वावलंबी झाले, मी काय कुणावर डिपेंड नाही बिलकुल. आज उमेदमध्ये येऊन आम्ही स्वतः मालक झाल्याचा केवढा मोठा स्वाभिमान आहे आम्हाला. आणि उमेदसाठी तर खूप खूप धन्यवाद.